शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या सशर्त जामीन मंजूर. कोर्टाला सुट्टी असल्यानं कोरटकरचा 2 दिवस जेलमध्येच मुक्काम. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात मंदिरातल्या 13 पुजाऱ्यांचा सहभाग. जिल्हाधिकाऱ्यांनी मागवली आरोपी पुजाऱ्यांची यादी. राज्यभरात खळबळ. वाल्मिक कराडच्या मोनोपॉलीला मोठा धक्का. परळीच्या औष्णिक वीज केंद्रातील राख आता बाहेरच्यांना पैसे देऊन घेता येणार. राज्यात उष्णतेची लाट तीव्र. भुसावळमध्ये पारा 45 अंशांवर तर पुण्याचा पारा 42 अंशांपेक्षा जास्त. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पारा 40 पार. 26/11चा हिरो मुंबई हल्ल्याच्या व्हिलनला भारतात आणणार. NI chief Sadanand Date Tahawwur राणाला आजच भारतात आणण्याची शक्यता. टेरिफच्या संकटात रिझर्व्ह बँकेचा सर्वसामान्यांना मोठा दिलासा. रेपो रेटमध्ये कपात. घर आणि गाडीच्या कर्जाचा EMI होणार कमी.